हात समोर. आज मी तुम्हाला काय सांगणार आहे, आपल्या मेंदूची ताकद आणि पावर, आपली स्मरणशक्ती कशी वाढवायची. ठीक आहे, स्मरणशक्ती कशी वाढवायची आपली. जेव्हा आपण अभ्यासाला बसतो तेव्हा काय करतो आपण, चेअरवरती बसतो, बरोबर की नाही? चेअरवरती बसतो. चेअरवरती बसल्यावरती काय होतं, आपल्या चेअरवरती बसल्यानंतर आपल्याला जे काही मेंदूला जी सूचना जाणार आहे ती जात नाही, बरोबर, बरोबर आहे की नाही? आपली स्पाईन अशी असते तर मग अभ्यासात मन लागेल का? आपल्याला आळस येईल ना, बरोबर की नाही? त्यामुळे एकदम ताठ बसायचं. आपल्या सनातन धर्मामध्ये सर्व काही आहे, सर्व काही A to Z. बाहेरच्या देशामध्ये जे विद्यार्थी, जे वयस्क लोक आहेत ते लहानपणापासून ना ते फक्त आरामदायी जीवनात व्यतीत असतात. मग सोफ्यावर बसणे, खुर्चीवर बसणे, त्यांच्या स्नायूंना ताणच नाही पडत. आपल्या सनातन धर्मामध्ये काय आहे, आपण जे एकदम स्ट्रेट बसतो हे याला काय म्हणतात, सुखासन म्हणतात. आता तुम्हाला अभ्यास करायचा आहे, बरोबर? तेव्हा तुम्ही काय केलं पाहिजे, अभ्यास करताना वेळेस खाली बसून अभ्यास करा, तुम्हाला अभ्यास सोपा जाणार आहे. त्यानंतर मग अभ्यास करताना जी आपली भिंत असेल, भिंतीला पाठ टेकून बसायचं, समजलं? पाठ टेकून बसल्यावरती तुमचा अभ्यास बेस्ट होणार आहे की नाही? मग तुम्ही असं बसले अभ्यास करायला, मग तुमच्या मेंदूला चालना भेटेल का जास्त? मेंदूपर्यंत चांगल्या सूचना जाईल का? तुमच्या ध्यानात राहील का जास्त? नाही राहणार ना. मग आता काय करायचं, बसताना बघा, जेवण करताना पण काय करायचं, पुढं झुकायचं, असं सिम्पल झुका पुढे, पाठ सरळ, एकदम पाठ सरळ, हात इथे. आणि नंतर आपण ज्यावेळेला बसतो त्यावेळेस काय करायचं, सिम्पल असं स्ट्रेट बसायचं. म्हणजे काय होतं, आपल्याला ही सवय लागते. बरेच जे काही वयस्क लोक आहेत ते काय करतात, ते एकदम असं त्यांचं बाक पडून जातं, त्यांना ते कळत नाही. पण वेळ निघून गेल्यावरती काय होतं, म्हातारपणामध्ये स्ट्रेट बस, म्हातारपणामध्ये काय होतं पाहिलं ना तुम्ही, आजी आजोबा वाकून जातात, लक्षात असतं का कामामध्ये, कामं असतं, बऱ्याचशा गोष्टी असतात. आपले शरीर व्यवस्थित आपण वापरलं नाही तर ते काय होतं, निकामी होत चालतं. आपण जर 2 दिवस व्यायाम नाही केला, 15 दिवस व्यायाम नाही केला तर ती स्नायूची ताकद कमी होऊन जाते. त्यासाठी काय करायचं आपल्याला, दररोज व्यायाम करायचा, दररोज शरीराची काळजी घ्यायची, बरोबर आहे की नाही? मग बसताना एकदम स्ट्रेट बसायचं. आता तुम्हाला मी 2 उपाय सांगतो कसं बसायचं एकदम स्ट्रेट. जे आता उदाहरणं देतो त्याच्यामध्ये, अभ्यास करताना पण स्ट्रेट टू स्ट्रेट बसायचं व्यवस्थित, पूर्ण पाठ सरळ असते, बरोबर की नाही? तुम्ही असे बसले तर तो पाठ पण दुखणार आणि तुमचं स्मरणशक्ती पण कमी होणार. त्यामुळे एकदम स्ट्रेट बसायचं असं. आणि याचं थोडंसं कंटिन्युअसली तुम्हाला लक्षात ठेवावं लागणार. चांगल्या सवयी सांगून लागत नाही आणि वाईट सवयी कशा पण लागतात, बरोबर की नाही? लोक वाहत जातात की नाही बरेचसे ॲडिक्शनमध्ये, मोबाईल ॲडिक्शन. त्यामुळे मुलांना काय केलं पाहिजे, आपण अशा ग्रुपमध्ये सामील केलं पाहिजे जिथे चांगल्या विचारांचे मुलं आहेत, बरोबर की नाही? आता तुम्ही कसे चौघं जण आहेत, आपले काही मुलं आले नाही आज, तुम्ही चौघं मुलं आहेत तर तुमचे काही गोल्स आहेत ना? बेटे बेटे सावधान, सरळ बस व्यवस्थित. तुमचे गोल्स आहेत ना काहीतरी, तुम्हाला काहीतरी करायचं आहे, राष्ट्रीय पातळीला जायचं आहे किंवा इंटरनॅशनल लेवलला जायचं आहे. तुम्ही आज मेहनत करताय ना, लहानपणापासून तुम्ही मेहनत केली तर तुमची ग्रोथ होईल की नाही? होणार ना. तुम्ही जर मोठे झाले तेव्हा तुमचा अभ्यास पण होत नाही मोठे झाल्यावरती आणि ते सवय पण लागत नाही. पण चांगल्या सवय लागल्या पाहिजे. ओके, ते एकदम स्ट्रेट बसायचं. ओके, असे बसा सगळ्यांनी. आता आपण एक शेवटला हे करूया, प्राणायाम करूया. हात समोर एकदम स्ट्रेट, डोळे बंद करा, मोठा श्वास घ्या. माझ्या पाठीमागे म्हणायचं हा. मोठा श्वास घ्या. ओ. चला, एकामेकावरती हात असे घासायचे आणि हळूहळू डोळे उघडायचे. ओके. तुमचं लक्ष इकडं तिकडं विचलित होतं ना, लक्ष विचलित नाही झालं पाहिजे. आपल्या मनावरती एकदम कंट्रोल पाहिजे. इकडं नाही पाहिजे, तिकडं नाही पाहिजे. कर बंद आता.